श्री नीलकंठेश्वर सोशल फाऊंडेशनच्या वतीने दशरथ गोप यांचे भव्य सत्कार. पद्मशाली शिक्षण संस्थेवर अखेर एकहाती सत्ता मिळवण्यात संस्थेचे सर्वेसर्वा दशरथ गोप हे चौथ्यांदा यशस्वी ठरले आहेत. विश्वस्त मंडळाच्या निवडणुकीत सत्ताधारी उत्कर्ष पॅनलचे सर्वच्या सर्व पंचवीस उमेदवार विजयी झालेत. श्री नीलकंठेश्वर सोशल फाउंडेशनच्या वतीने नुकत्याच झालेल्या पद्मशाली शिक्षण संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत संस्थेचे सर्वेसर्वा दशरथ गोप हे चौथ्यांदा यशस्वी ठरले आहे. विश्वस्त मंडळाच्या निवडणुकीत सत्ताधारी उत्कर्ष पॅनलच्या सर्वच्या सर्व उमेदवारी विजयी झाल्यामुळे श्री नीलकंठेश्वर शिक्षण संस्थेच्या वतीने संचालक श्रीनिवास बंदगी, शंकर वडगिरी यांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी फाउंडेशनचे प्रेसिडेंट सुनील दुळम, अध्यक्ष हनुमंतू मिट्टा, उपाध्यक्ष नरसिंग मंता, लखन मिट्टा उपस्थित होते. उपस्थितांचे आभार हनुमंतू मिठ्ठा यांनी मानले.